Preview, preview, preview.
सगळ्यांना तिथून घ्यायचं, सगळ्यांना घ्यायचं ते.
आज ही पत्रकार परिषद घेण्याचे कारण असं आहे की अ, जे आपल्या महाराष्ट्रावर लोकशाहीच्या कुठेतरी अ, गळा दाबून हुकुमशाहीचा अ, राबवण्याचा प्रयत्न करत आहेत, त्या त्यांच्या विरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा खूप मोठा मोर्चा आहे व आमचे सर्व सहकारी पक्ष, शिवसेना असो, राष्ट्रवादी असो, काँग्रेस व अन्य इतर पक्ष, हे सर्वांनी मिळून अ, मोर्चा काढणार आहे एक तारखेला. जास्तीत जास्त लोकांनी या मोर्चामध्ये सहभाग घ्यावा व जोपर्यंत ही निवडणूक याद्या प्रॉपर होणार नाही तोपर्यंत निवडणूक होऊ देणार नाही असं साहेबांनी सांगितलेलं आहे.
मोर्चा कुठून कुठपर्यंत?
हा मोर्चा फॅशन स्ट्रीट, शिवाजी पार्कच्या बाजूला फॅशन स्ट्रीटपासून निघून हे निवडणूक विभागावर जाणार आहे.
जवळपास किती लोकसंख्या आहे?
लाखोच्या संख्येने नांदेडमधून कार्यकर्ते निघतील. तिथला आकडा तर मी सांगू शकत नाही, खूपच असेल, पण नांदेडमधून लाखोच्या संख्येने कार्यकर्ते निघतील.
प्रमुख मागण्या काय आहेत आपल्या?
निवडणूक यादी, हे हे जे बोगस मतदान आहे, जे काही चालू आहे धिंगाणा, हां, तर हे पूर्ण साफ या याला फिल्टर लावणे गरजेचं आहे. मेलेल्या लोकांचे मतदान, असं जे लोकांचे नाव नाही आहे त्याच्या वार्डामध्ये त्याच्या लोकांचे नाव टाकले, या गावाचे त्या गावात, त्या गावाचे या गावात. त्यानंतर ई व्ही एमवर मतदान चालू आहे, रिमोट कंट्रोलिंग पूर्ण अं, त्याची कंट्रोलिंग चालू आहे. मग मतदान का घ्यावं? हे मत पेड झाला म्हणजे अमेरिकेमध्ये बसून माणूस इथला पूर्ण निवडणूक मॅनेज करतो, म्हणजे जोक झाला आहे खूप मोठा. लोकशाहीच्या कुठेतरी गळा घोटल्यासारखं वाटतं कुठेतरी.